सांगितलेले पाच गोष्टी सांगणार आहे. पहिलं, उपहार म्हणजे आपलं जेवण कमी पाहिजे. रोज जेवायचं, फक्त परीक्षेच्या काळात कमी खायचं. काकदृष्टी म्हणजे आपली दृष्टी कावळ्यासारखी असली पाहिजे. आणि श्वाननेत्र म्हणजे आपली झोप कुत्र्यासारखी असायला पाहिजे.
बोल बोल, काय नाही, सावकाश व्यवस्थित बोल.
गृहत्याग म्हणजे घराचा त्याग. धन्यवाद.
नाही नाही, घराचा त्याग कशासाठी करायचा? ठीक आहे, घाबरू नका, जास्त नाही, सुरुवात आहे ना, पहिली वेळ आहे ना. ठीक आहे.
चांगला प्रयत्न केला.
हां, मी महाराजांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करायचे. ये,
टाळ्या वाजवा सर्वांनी.
थांबा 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 थांब थांब थांब, हे धर, हे धर, ये पुढे ये.
माझे नाव वैष्णवी विवेक अवघड. अल्पाहार म्हणजे परीक्षेच्या टायमाला कमी जेवण करायचं. गृहत्याग म्हणजे घराचा त्याग करायचा, पण तो ज्ञान प्राप्त करण्यासाठी. काक श्रावण म्हणजे कावळ्यासारखी दृष्टी पाहिजे. बग ध्यान म्हणजे बगळ्यासारखे ध्यान करायचे. व श्वान निद्रा म्हणजे कुत्र्यासारखी झोप पाहिजे. व
या सर्व गोष्टी कशासाठी करायच्या?
या सर्व गोष्टी
किंवा अजून काही ज्ञान मिळवण्यासाठी काय?
ज्ञान प्राप्त करण्यासाठी करायच्या. धन्यवाद.
छान. हा,
मी सोनवणे सरांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करायचे.
ये बेटा इकडे.
मी आपणास प्रत्येक उपक्रमाच्या वेळी सांगतो की आपल्यासाठी हा रंगमंच आहे.
आपलं स्टेज करेज वाढवण्यासाठी आपल्याला हा रंगमंच इथं मोकळा करून दिलेला आहे. आता बरेचसे विद्यार्थी जे आजपर्यंत कधीही शाळेत वर्गासमोर किंवा अशा कार्यक्रमामध्ये समोर येऊन बोललेले नसतील, त्यांना ही संधी इथून मिळत आहे. आणि अशाच या संधीचा फायदा घेऊन आपण आपल्यामधला जो रंगमंच प्रभुत्व हे विकसित करायचे, सर्वांनी थोडंसं काळजीपूर्वक, घाबरायचं नाही, काय नाही, सर्व आपलेच विद्यार्थी आहेत. बिनधास्त आपण जे काही आत्मसात केले ते या ठिकाणी बोलायचे.
माझे नाव संदेश रंगनाथ खैरे आहे. मी इयत्ता 8वी एचमध्ये शिकतो. महाराजांनी आपल्याला हे सांगितलं की आपण आचरण कसे करावे आणि ज्ञानेश्वरी ही 16 भाषेमध्ये उपलब्ध आहे आणि 56 भाषेमध्ये या ज्ञानेश्वरीचा उल्लेख आहे. अल्पाहार म्हणजे आपण परीक्षेच्या वेळेस कमी जेवावे आणि का जेवावे, कारण की परीक्षेच्या वेळी आपल्याला झोप येऊ नये आणि आपण जे आचरण केले ते लक्षात राहणार नाही, म्हणून आपण अल्पाहार कमी करावा. काकदृष्टी म्हणजे कावळ्यासारखी दृष्टी असावी. त्याच्या कावळ्याला दोन डोळे असतात तरी पण कावळ्याचा एकच डोळ्याने तो बघू शकतो आणि तो चतुर सुद्धा असतो. श्वान निद्रा, आपली झोप कशी असावी? आपली झोप कुत्र्यासारखी असावी, कारण कुत्रा झोपला तरीही त्याच्या साईडने कोणी जरी गेला तरी त्याला लगेच कळतं की आपल्या साईडने कोणतरी गेले. विद्यार्थ्याची झोप ही कुत्र्यासारखी असावी. बघ ध्यानम म्हणजे बगळ्यासारखं ध्यान असावं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द सांगतो.
छान बोलत होता, छान. मी कैलास आवळे यांना विनंती करतो, त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करायचे. त्याचा काय नाव वगैरे सांगायचं.
माझे नाव शिवराज गोविंद काळबांडे. मी इयत्ता 8वी मध्ये शिकत आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ज्ञानेश्वरी ही 16 भाषांमध्ये उपलब्ध आहे व ज्ञानेश्वरीत 56 भाषांचा उल्लेख केला आहे. आपण भुंग्यासारखे श्रवण करावे, कारण भुंगा हा कमळातील पराग नावाचा सुगंध श्रवण करतो आणि कमळाला कळत पण नाही. अशा प्रकारे आपण श्रवण करावे. आणि विद्यार्थ्याची 5 लक्षणे आहेत. अल्प आहारम बगत ध्यानम काकवृ स्वान निद्रा. एवढं बोलून मी माझे 2-4 शब्द संपवतो.
छान.
भागवत सर या आपण आपल्या हाताने या विद्यार्थ्याला सन्मानित करायचे.
त्यांचे विस्तार केला नाही मुद्दा.
हा, आता आपण सर्वांना ऐकलेलं आहे. आपल्या लक्षात सर्व असतं, पण ज्यावेळेस आपण घाबरतो का त्यावेळेस सर्व आपल्या डोक्यातील विचार बाजूला जातात. त्याच्यामुळे घाबरायचा अजिबात नाही. सर्व आपलेच आहेत, आपल्यातलेच आहेत, त्याच्यामुळं त्यांच्यापेक्षा मला जास्त येतं असं समजून आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करायचे. ठीक आहे, तुम्ही बोलता का दोन शब्द? हा, या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक सोनवणे पीपी सर हे दोन शब्द आपल्याला मार्गदर्शन करतील.
सर्व मुलांना प्रथम व्हेरी गुड मॉर्निंग. खरंच ओळख ज्ञानेश्वरीच्या उपक्रमातून मुलांसाठी हा जो उपक्रम आपल्या प्रशालेने गेली कित्येक वर्ष चालवला आहे, खरं ते खूप अभिनंदनीय, खरंच आपण त्याचं खूप कौतुक करायला हवं आहे. त्याचं कारण मला प्रत्यक्षपणे असं जाणवतंय की तुमचं साध्य किती पवित्र आहे याला एवढं महत्व नाहीये, कारण की ते पवित्र साध्य साध्य करण्यासाठी साधन सुद्धा तेवढं पवित्र असायला हवंय. जर मुलांचा विकास, मुलांना एक सुजाण नागरिक घडवायचं असेल तर तो सुजाण नागरिकाचा विकास घडवताना, तर विकास घडवताना सुद्धा जे काही टूल वापरणार आहोत, जे काही साधन वापरणार आहोत ते सुद्धा खूप पवित्र असावं लागतं. म्हणजे एखाद्या मुलाला चा भौतिक विकास करायचा असेल तर भ्रष्टाचाराच्या मार्गे नाही, तर कष्टाच्या मार्गाने तो व्हायला हवा आहे. आणि हे जे संस्कार असतात ते संस्कार अशाच प्रकारच्या उपक्रमातून हे संस्कार पुढे जात असतात. त्यामुळे मला असं वाटतं असे उपक्रम नेहमी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित देतात. त्याचबरोबर मुलांना पुढे येऊन माईक हातात घेऊन स्टेज डेअरिंग करून बोलायची एक संधी हा उपक्रम अवेलेबल करून देतोय, त्याबद्दल खरं मी यांचे धन्यवाद देतो. त्याचबरोबर जी मुलं स्वतःहून स्पॉन्टेनियसली पुढे येऊन आज काय जे ऐकलंय, तुम्ही किती चांगले गुड लिस्नर आहात, किती छान प्रकारे ऐकताय, याचं भाषणाद्वारे तुम्ही ज्यावेळेला मत प्रदर्शित करतात त्यावेळेला ते कळतं आम्हाला. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे फक्त ऐकायचं नाहीये, हे अंमलबजावणी खूप महत्त्वाची असते. हा म्हणजे Action speaks louder than words, म्हणजे फक्त शब्द ऐकून नाही तर ते कृतीत आणलं पाहिजे. मला असं वाटतं की तुम्ही सर्व विद्यार्थी तुम्हाला दिलेले महाराजांनी जे इथे संस्कार दिलेत त्या संस्काराची अंमलबजावणी नक्की कराल आणि एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न कराल. महाराजांनाही मनापासून खूप धन्यवाद देतो की ते शाळेमध्ये दुहेरी भूमिकेत आहेत. इथे आज त्या व्यासपीठाचे ते किंग किंवा व्यासपीठाचे ते महाराज आहेत आणि इथे आमच्या राधिकेचे ते पालक सुद्धा आहेत. तर आभार प्रदर्शन करताना सर शक्यतो राधिकेला सांगायला देऊ देत, एका बापाचा आनंद दुसरा काय असतो की आपली मुलगी एवढ्या क्राऊडमध्ये तिला काय वाटतं, तर तिला 1-2 मिनिटं द्यावेत, तिने याबद्दल थोडं काही बोलावं, जसं काय असेल तसं. खूप तयारीने बोलायची आवश्यकता नाही, तुझ्या भावना इथे तू प्रदर्शित केल्या तरी चालतील. सर्व विद्यार्थी तुम्ही असंच हा प्रोग्राम शेवटपर्यंत शिका, कारण की तो तुमच्यासाठी आहे आणि तुम्हीच म्हणजे खरं काय असतं तुम्हीच तुमच्यासाठी करायचं असतं. तर त्यामुळे तुम्हाला फक्त संधी अवेलेबल आम्ही करून देत जातो. आम्ही गुट्टे सरांचे, भागवत सरांचे, कारंजकर मॅडमचे आणि इकडे चरित्र समितीचे दोन खंदे समर्थक इथे आहेत. या सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो की आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही घडवताय, तुमचा त्याच्यात वाटा आहे. त्यात सर्वात महत्त्वाचं की या कार्यक्रमासाठी ज्याला प्रेरणा स्रोत म्हणतात, ज्याला आम्ही नेहमी असं म्हणतो की खूप एनर्जेटिक असा वयाच्या 65च्या 70च्या दरम्यान असणारे आमचे व्यक्तिमत्व, शाळेचे विश्वस्त प्रकाशजी काळे सर नेहमी प्रोत्साहित देतात. इतकं स्वतःहून इकडे येतात, स्वतःहून सर्व मुलांना प्रोत्साहित करतात, पालकांशी संवाद साधतात, शिक्षकांशी संवाद साधतात, महाराज व्यक्ती या चरित्र समितीच्या सदस्यांना प्रोत्साहित करतात आणि हा प्रोग्राम फक्त शाळेत न अडकता तो महाराष्ट्रामध्ये पुढे कदाचित विश्वामध्ये सर्वकडे पसरेल. ही त्यांची जी मनीषा आहे ती नक्की पूर्ण होईल अशी मी अपेक्षा धरतो आणि नक्कीच त्यांना सहकार्याच्या भूमिकेतून आम्ही कायम इथेच आहोत, मैं हूं ना अशा पद्धतीने आम्ही त्यांना नक्की सपोर्ट करणार. Thanks a lot.
धन्यवाद सर. यानंतर लकी ड्रॉ, ज्यांची नावं घेतल्या जातील त्यांनी लवकरात लवकर यायचं आहे. विराज राखुंडे, मी महाराजांना विनंती करू त्यांना सन्मानित करावं. कार्तिकी गव्हाणे, धन्यवाद. PP Sonawane sir. Shravani Ardad,
Congrats.
Vaishnav Chatav ना, चटव या लवकर या. कारंजकर मॅडम, भाग्यश्री समोर या. कृष्णा विश्वनाथ, कैलाश या, कैलाश गणेश शिंदे, कल्याणी कराळे, कैलाश, शारदा आंबोरे. भागवत सर आपण या समोर या. कृष्णा मिसाळ, त्या पण विद्यार्थ्याला द्या. आणि आजच्या लकी ड्रॉमधील शेवटचं नाव, ज्याने शेवटचं मनोगत व्यक्त केलंय, शिवराज काळबांडे. महाराजांच्या शुभ हस्ते या विद्यार्थ्याला सन्मानित केले जाते. यानंतर आता सरांनी एक अपेक्षा व्यक्त केल्याप्रमाणे राधा एक आपलं थोडक्यात दोन शब्दामध्ये आपलं आभार प्रदर्शनाच्या निमित्ताने दोन शब्द बोलेल. त्यानंतर पसायदान होईल. पसायदानानंतर आपल्याला नाश्ता याच ठिकाणी दिला जाईल. पण एक लक्षात ठेवायच्या, ज्या डिश आहेत त्या डिश तिथं डस्टबिन ठेवलेलं आहे, इथं पण आहे डबा, पण इतरत्र कोठेही टाकणार नाही. मी बऱ्याच वेळा पाहतोय आपण इतरत्र डस्टबिनमध्ये न टाकता फेकून देतो. अजिबात असं चालणार नाही. तुम्हाला ज्या प्रकारे इथं आपण जे संस्कार दिले जातात त्या संस्काराचं अनुकरण करत आपण सांगितल्याप्रमाणे त्या डस्टबिनमध्येच डिश टाकायचे. ठीक आहे चल.
रामकृष्ण हरी. आज आपल्या शाळेमध्ये परमेश्वर महाराजांनी आपल्याला विद्यार्थी कसा असावा, विद्यार्थ्याची 5 लक्षणे, विद्यार्थ्यांनी कसं आचरण करावं, कसं श्रवण करावं हे सांगितलं. पहिलं असतं अल्पाहार, श्वाननिद्रा, बकध्यानम, काकदृष्टी, श्वाननिद्रा, बकध्यानम, काकदृष्टी, ग्रहत्याग. हे सर्व आपल्याला फक्त ज्ञानार्जनासाठी करायचे. जर आपण ग्रहत्याग नाही केला तर आपण नक्कीच ज्ञान प्राप्त नाही करू शकत घरी बसून. आणि तुम्ही आमच्या शाळेत आलात आणि सांगितलं आम्हाला कसं करायचं, त्याच्यामुळे thanks a lot. And
अरे सर म्हणजे तुला कसं वाटलं ऐकून?
बैठे बैठे खबरदार. आणि असंच बसायचे आता पसायदानपर्यंत.
आता विश्वात्मकी देवी एने वागयज्ञ तोषावे तोषो निमज द्यावे पसाय दान हे. जे खळांसी व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांसे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांशी मांदियाळी. अनवरत भूमंडई भेटतो या भूता. चला कल्पतरुचे अरब चेतना चिंता मनीषे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन. ते सर्वाही सदा सज्जना सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो निती लोकी. भजजो आदिपुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकैये दृष्टादृष्ट विजय होवावेजी. एथ मने से विश्वेश्वरा हो हा होईल दान पसावो. एने वरे ज्ञान देवो सुखिया झाला. एने वरे ज्ञान देवो सुखिया झाला. एने वरे ज्ञान देवो सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.